श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करोत, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण देवघराजवळ काडीपेटी ठेवतात, कारण दिवा लावायला काडीपेटी लागतेच. मात्र शास्त्रानुसार हे चुकीचं मानलं जातं. तरीसुद्धा देवघराजवळ काडीपेटी ठेवल्यामुळे कोणत्या गोष्टी घडतात, चला तर मग जाणून घेऊया. पूर्वी घरे मोठी होती आणि मोठ्या घरात देवघरसुद्धा मोठं होतं. मात्र अलीकडच्या काळात घर लहान आहे, त्यामुळे देवघरसुद्धा लहान असतं. परिणाम देवघरातील संबंधित गोष्टींची काळजी घेणे जिगहिरीचं ठरतं. देवघरात देवाजवळ आपण तेलाचा दिवा म्हणजे समई आणि तुपाचा दिवा म्हणजेच निरंजन ठेवतो. तरच देवघर सुवासाने सुगंधी व्हावे यांसाठी सुगंधी धूप लावत असतो. या तिन्ही गोष्टी प्रज्वलित करण्यासाठी काळीपेटीची गरज लागते. मात्र ती काळीपेटी देवघराजवळ ठेवू नये, कारण ते शास्त्रानुसार चुकीचं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार देवाच्या डोक्यावर कोणतीही वस्तू ठेवू नका. यासाठी काडीपेटी, उदबत्ती किंवा हळकुंडांच्या पुड्या यापैकी कुठलीही वस्तू देवघराच्या डोक्यावर असू नये, कारण या वस्तू नित्य वापरात नसल्यामुळे त्या काळघाल करताना जर पडल्या देवघराला नुकसान होऊ शकतं. देवघरातील देवांच्या मूर्ती पडू शकतात, एखादी काचेची वस्तू फुटू शकते, दिव्यावर पडून दिव्याची ज्योत मालवली जाऊ शकते किंवा त्याला धक्का लागून त्यांच्या ज्योतीने इतर वस्तू पेट घेऊ शकतात. म्हणूनच देवघरात फक्त देव ठेवावे. त्यामुळे देवघरातील संबंधित वस्तूंचे स्वतंत्र छोटेसे कपाट करावे, त्यात सर्व गोष्टी नीट रचून ठेवाव्यात. विशेषतः काडीपेटी, मेणबत्ती या तर मुळीच ठेवू नये. खाली धर्तीवर असल्यास देवघरात अन्य गोष्टी दुसऱ्या जागी उंच ठिकाणी ठेवाव्यात. अशा ठिकाणी समई न लावता लामण दिवा अर्थात साखळीने लटकवलेला छोटासा दिवा लावावा, त्याचा प्रकाश पडतो. देवघरातील दिव्याव्यतिरिक्त अन्य ज्वलनशील गोष्टी ठेवले असतात नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते, आर्थिक बाजू कमकुवत होते, तसंच कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून काडीपेटी, उदबत्ती आणि वाटाचं पाकिट देवघरात न ठेवता तिथून काही अंतरावर ठेवावं असं शास्त्र मानतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.